माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गौराई जागर, गौराईचे गाणे आखाजी स्वरचित. कुंकू लावूया ग कुंकू लावूया, आखाजीच्या सणाला माहेरी जाऊया ग माहेरी जाऊया. कुंकू लावूया ग कुंकू लावूया, आखाजीच्या सणाला ग माहेरी जाऊया ग माहेरी जाऊया. माहेरी जाऊया ग माहेरी जाऊया. कुंकू लावू लाल लाल, भांगामध्ये ग गुलाल. कुंकू लावू लाल लाल, भांगामध्ये ग गुलाल. झोका बांधूया ग झोका खेळूया, झोका बांधूया ग झोका खेळूया. टिपऱ्या खेळूया ग टिपऱ्या खेळूया, टिपऱ्या खेळूया ग टिपऱ्या खेळूया. कुंकू लावूया ग कुंकू लावूया, कुंकू लावूया ग कुंकू लावूया. आखाजीच्या सणाला माहेरी जाऊया ग माहेरी जाऊया. आखाजीच्या सणाला माहेरी जाऊया ग माहेरी जाऊया. हिरवी साडी लाल काचोळी, हिरवी साडी लाल काचोळी, जोड्यामध्ये गजरा मळवू, जोड्यामध्ये गजरा मळवूया ग गजरा मळवूया. जोड्यामध्ये गजरा मळवूया ग गजरा मळवूया. झोका खेळूया ग टिपऱ्या खेळूया, झोका खेळूया ग टिपऱ्या खेळूया. कुंकू लावूया ग कुंकू लावूया. आखाजीच्या सणाला माहेरी जाऊया ग माहेरी जाऊया. हळदी कुंकू बरोबरी, नाकामध्ये नथ खरी. हळदी कुंकू बरोबरी, नाकामध्ये नथ खरी. कानामध्ये कुंडल आले, कानामध्ये कुंडल आले. रूप पाहूया ग रूप पाहूया, रूप पाहूया ग रूप पाहूया. या माझ्या गौराईला कुंकू लावूया ग कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग कुंकू लावूया. हातामध्ये हिरवा चुडा, हातामध्ये हिरवा चुडा, गळ्यामध्ये मंगळसूत्र, गळ्यामध्ये मंगळसूत्र. पायामध्ये पैंजण जोडवे घालूया ग जोडवे घालूया. पायामध्ये पैंजण जोडवे घालूया ग जोडवे घालूया, जोडवे घालूया ग कुंकू लावूया, कुंकू लावूया ग कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग कुंकू लावूया. आका आखाजीच्या सणाला माहेरी जाऊया ग माहेरी जाऊया, कुंकू लावूया ग कुंकू लावूया, कुंकू लावूया ग कुंकू लावूया. गौ.